मित्रांनो, आज आपण इतिहासातील महत्त्वाचा असा ट्रेक करणार आहोत, पन्हाळा ते पावनखिंड. स्वराज्यासाठी आपल्या रक्ताचा अभिषेक घालून पावनखिंड करणाऱ्या वीर बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना अशा अनेक शूरवीरांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर जीव ओवाळून टाकलेल्या शूरवीरांचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन स्पर्श झालेले अमूल्य ठिकाण म्हणजे पावनखिंड. असा अनुभव खूप थरारक व रोमांचकारी असतो, तर प्रत्येकाने अशा मोहिमेला गेले पाहिजेत. धन्य ते मावळे आणि त्यांची स्वराज्यनिष्ठा.
मराठेशाहीच्या इतिहासातील रक्तरंजित आणि थरारक अध्याय म्हणजे पावनखिंडची लढाई. मराठ्यांचा धगधगता इतिहास आणि त्यातील एक एक लढाई म्हणजे अंगावर रोमांच उठवणाऱ्या कथा. शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य सत्यात उतरले ते इथल्या मावळ्यांच्या बलिदानाने. सन सोळाशे साठच्या जुलै महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी सहाशे मावळ्यांसह पन्हाळगड ते पावनखिंड असे अठ्ठेचाळीस किलोमीटरचे अंतर वीस तासात पार केले होते. दरवर्षी हाच चित्तथरारक प्रवास राज्यभरातील मावळ्यांकडून केला जातो. मित्रांनो, आपणही आज निघालो आहोत पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक आणि रोमांचकारी ट्रेकसाठी. कोल्हापूरमधील मुलुखगिरी ट्रेकर्ससोबत आम्ही ट्रेकिंगला निघालो. सकाळी सहा वाजता कोल्हापूर बस स्टँडला सगळे एकत्र जमलो आणि एस टीने किल्ले पन्हाळगडावर गेलो आणि तिथूनच आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. त्याच ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली होती. त्यानंतर किल्ल्यावर असलेल्या वीर शिवा काशीद यांच्या स्मारकाची पूजा करून आम्ही आमच्या ट्रेकिंगचा श्री गणेशा केला. वीर शिवा काशीद म्हणजे ज्यांनी शिवाजी महाराजांची वेशभूषा करून पन्हाळगडावरून सिद्दीच्या वेढ्यातून महाराजांची सुटका करण्यासाठी मोलाचे कार्य केले होते आणि आपले प्राण गमावले होते. वेळेअभावी पन्हाळगडाचे संपूर्ण काही दर्शन घेता आले नाही.
एक आपला तीन टप्प्यामध्ये होईल. आता आपण किल्ल्यावर आहोत. दुसरा जो असणार टप्पा गावातून जाणार आणि तिसरा टप्पा शेत किंवा जंगल या टप्प्यातून जाणार आहोत. तर वाटेमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा कचरा करायचा नाही. गड किल्ले महाराजांनी आपल्याला साडेतीनशे वर्षापूर्वी देऊन गेले, त्याचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. हा फक्त आपण म्हणून चालणार नाही, त्याचा आपण आत्मसात केलं पाहिजे. त्यामुळे मार्गावर कोणीही चॉकलेटचे रॅपर्स पण टाकायचे नाही. जो काही कचरा असेल, पॅकलनचा कचरा असेल, एक्स्ट्राचा कचरा असेल, तो तुमच्या बॅगेमध्ये ठेवा. जर तुम्हाला ठेवायला प्रॉब्लेम येत असेल, लाज वाटत असेल, आमचे कोऑर्डिनेटर असेल, आमच्याकडे जा, पण वाटेमध्ये अजिबात कचरा टाकू नका. ओके, तर आपल्याला ओढे वगैरे लागतील, सगळ्यांनी काळजी घेऊन जायचं आहे.
ऑन ट्रेक आपल्या बरोबरच भरपूर ग्रुप असणार आहेत.
जे ग्रुप झाले त्यांची नावं सांगतो. डेक्कन हायकर्स, डोंगर यात्रा, शिवसावली, मिथिक आणि मुलुखगिरी असे पाच ग्रुप आपण आज एकत्र ट्रेक करतोय.
गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. हर हर
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्ट प्रधान श्रेष्ठित, अष्ट प्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, गोहिंद गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, धर्मराज, सह्याद्रीचा छावा, जिजाऊ सुपुत्र, गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, मावळ्यांचा सरदार, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती पते.
काही अंतरावर गेल्यावर वीर बाजीप्रभू देशपांडे स्मारक लागतं. तिथे थोडा वेळ थांबून वंदन करून पुढील मार्गाला निघालो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव.
नरवीर बाजीप्रभू देशपांडे की जय. नरवीर शिवा काशीद की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
पन्हाळा ते पावनखिंड हा ट्रेक महाराष्ट्रातील एक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आणि साहसी मार्ग आहे. हा ट्रेक सुमारे पन्नास किलोमीटरचा आहे, जो खडकाळ जमीन, घनदाट जंगले आणि निसर्गरम्य पठारामधून जातो. स्वराज्य संघर्षाचा मृत्युंजय साक्षीदार असणारा राजदिंडी दरवाजा इथून केवळ काही पावलांच्या अंतरावर आजही उभा आहे. दरवाजाबाहेर काही अंतरावर डोंगर खचल्यामुळे वाट अतिशय अरुंद झाली आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव आपण या फुटक्या नंदीच्या मार्गाने पन्हाळगडाबाहेर पडतो. राजदिंडी दरवाजातूनच महाराज सिद्दीच्या वेढ्यातून विशाळगडाकडे रवाना झाले होते आणि इथूनच सुरुवात झाली होती ती पावनखिंडीच्या संघर्षाला आणि आज आपल्या मोहिमेला. खाच खळग्यांचा रस्ता पार करत आम्ही पोहोचलो मसाई पठारावर. हिरव्यागार गवताची शाल पांघरलेल्या मसाई पठारावर प्रचंड वेगाने वारे वाहत होते.
पठारावर मसाई देवीचे छोटेसे एक मंदिर आहे. मसाई देवीच्या नावावरूनच या पठाराला मसाई पठार नाव पडले आहे. इथेच आम्ही आमच्यासोबत आणलेले पॅक लंच करून पुढे पुढील मार्गाला निघालो. मोठ्यांमध्ये नसेल तेवढा उत्साह या लहान लहान मुलांमध्ये दिसत होता. छान मजा करत रस्ता पार करत होते. इथून पुढचा रस्ता मात्र चढ उतारांचा होता. खडकाळ रस्ता मध्येच थांबत ओढे पार करत निघालो होतो. चालून चालून शरीर संपूर्ण थकून गेलं होतं. चिखलातून पाय निघत नव्हता. एक एक पाऊल टाकायला अवघड होत होतं, परंतु खिंड पाहण्याची जिद्द मनाला ताजं करत होती. संध्याकाळच्या वेळेला आम्ही करपेवाडी या गावात पोहोचलो. तिथेच आमचा रात्रीचा मुक्काम होता. थकून भागून गेल्यावर आमच्यासमोर आले ते गरमागरम सूप. फ्रेश होऊन रात्रीचं जेवण करून कधी झोप लागली ते कळलं सुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच फ्रेश होऊन नाश्ता केला आणि त्या दिवशीच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आम्हाला मिळाल्या.
आजचं शेड्यूल काय आहे सांगतो. आजचं टोटल ट्रेकिंग आहे आपलं वीस किलोमीटर. इथून पुढे आता आपण पूर्ण डेन्स फॉरेस्ट मध्ये जाणार आहे. ठीक आहे. पांढरा पाण्याचा जो रोड आपण मेन रोड लागतोय त्याच्या अगोदर फक्त एक ते दीड किलोमीटर आपल्याला डांबरी लागेल आज. बाकी सगळा फॉरेस्ट रोड आहे. काल तुम्ही जेवढं वॉकिंग केले ते सगळं डांबरीवरनं गेले. आज जे वॉकिंग करणार आहे ते सगळं रफ वॉकिंग आहे. पूर्ण गुडघ्यापर्यंत पाय चिखलात जाणार आहे. ठीक आहे. जाताना तुम्हाला ओढे लागतील, नाले लागतील, सगळं जंगल आहे. लक्षात ठेवा, जंगलामध्ये झाडे आपल्याला माहिती नाही आहेत कुठले आहेत कसे आहेत. काठीमोड, पानओढ, झाड तोड असले काय झालं नाही पाहिजे. पुढच्या वर्षी जंगल शिल्लक राहिलं पाहिजे. त्यामुळे झाडं तोडातोडी काय करू नका. कोण चालत जाताना पडला, कोणाचा पाय अडकला तर एकामेकाला हेल्प करा. नाही पडलाय म्हणून मागं हसत उभारू नका, आता अडकणार सगळे. ठीक आहे. लास्टला आपल्याला सगळ्यात मोठा ओढा लागतोय. आता लीडचा ग्रुप पुढे गेलाय. समजा जर बॅकलीड पर्यंत ओढ्याचं पाणी वाढलं, पाऊस झाला, पाणी वाढलं, तुम्हाला वाटतंय की मी नाही क्रॉस करू शकत, तर पाठीमागेच थांबा, पुढे जाऊ नका. रोप लावला जाईल. बॅकलीडच्या कॉर्डिनेटरकडे रोप आहे, फ्रंट लीडच्या कॉर्डिनेटरकडे रोप आहे. रोप लावला जाईल, रोपला धरूनच आपल्याला ओढा क्रॉस करायचा आहे. जर तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल तर तिथल्या तिथे थांबा, काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी करू नका, आता सगळे अडकणार.
कालच्यापेक्षा आजचा ट्रेक कठीण होता एवढं मात्र समजलं होतं. साधारण आठच्या सुमारास आम्ही पुढील मार्गाला निघालो आणि सुरुवात झाली ती दगडी चिखली रस्त्याने. प्रत्येक पाऊल जपून टाकावे लागत होते. आतापर्यंत आम्हाला पाऊस अजिबात मिळाला नाही, त्यामुळे चालणं थोडं हलकं झालं होतं. मध्येच छोटे छोटे ओढे लागत होते. चिखलात पाय ठेवणं अवघड झालं होतं. लहान मुलांचा जोश खरंच बघण्यासारखा होता.
किती वर्षाचा आहेस?
चौदा.
कितवीला आहेस?
आठवी.
गाव कुठलं?
कोल्हापूर.
गावलं गावलं कुठलं गाव?
सुप्रा.
हा, काय आजी? घ्या.
आमचं चालणं येऊन थांबलं ते पांढरपाणी या गावाजवळ. तिथेच जेवण करून आम्ही पोहोचलो ते थेट पावनखिंडीला. पावनखिंडीजवळ मोठे स्मारक उभे आहे. मुख्य रस्त्यावरून खाली पन्नास एक पायऱ्या उतरून गेलं की एक छोट्याशा ओढ्यावर असलेला पूल ओलांडावा लागतो. पायऱ्या उतरताना खाली नजरेसमोर पसरलेली दाट झाडी दिसते, परंतु तो छोटासा पूल ओलांडला की अचानक उजवीकडे ढाल, तलवार आणि भगवा झेंडा असं स्मारक येतं. आणि इथून पुढे सुरू होते पावनखिंड. सध्या खिंडीत उतरण्यासाठी लोखंडाच्या शिड्या बनवल्या आहेत. पंचवीस ते तीस फूट खाली उतरताना आपली चांगलीच तारांबळ उडते. मित्रांनो, पावनखिंड ही एक रक्तरंजित लढाई होती. बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेनेचे बलिदान आजही इतिहासाचे साक्षीदार आहेत.
बाजींच्या मृत्यूची बातमी कळता शिवाजी महाराजांना खूप दुःख झाले. ही एक आत्म्याला भिडणारी भावना होती, जी ते आयुष्यभर मनाला बाळगून राहतील. बाजींच्या सन्मानार्थ त्यांनी घोडखिंडीचे नाव बदलून पावनखिंड असे ठेवले. बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत जोरदार लढणाऱ्या बांदल सेनेला सन्मानाची तलवार देण्यात आली. आजही महाराष्ट्रातील अनेक तरुण पन्हाळा आणि विशाळगड किल्ल्यांदरम्यान महाराजांनी घेतलेल्या मार्गावरून प्रवास करतात. पन्हाळा ते पावनखिंडचे पायी अंतर साधारण पन्नास किलोमीटर आहे. वाटेत चालताना खूप चढ उतार, खाचखळगे, चिखल, नदी नाले लागले, परंतु हा मार्ग शिवरायांच्या आणि त्यांच्या मावळ्यांचा पराक्रम दाखवत होता. पावनखिंडमध्ये पोहोचल्यावर दोन दिवसांचा थकवा क्षणात नाहीसा झाला. दोन दिवसांची मेहनत फळाला आली असे वाटत होते. खरं तर एवढा मोठा ट्रेक पहिल्यांदाच केला, परंतु कायम लक्षात राहील असा हा एक ऐतिहासिक ट्रेक झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील हा ऐतिहासिक वारसा असाच आपण जपून ठेवण्याचा प्रयत्न करूया. लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे बाजींचे शब्द त्यांनी खरे करून दाखवले आणि आपले स्वराज्य वाचवले. त्यांची आठवण, त्यांचा इतिहास नेहमीच स्मरणात राहील.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.